काही क्षण असे असतात, जे माणसाचं आयुष्य दोन भागांत विभागतात. अर्जुनच्या आयुष्यात तो क्षण हळूच येत होता. वादळाची चाहूल. हॉटेलमध्ये त्या दिवशी मॅनेजरचा चेहरा तणावात होता. "खर्च वाढतोय, काही लोकांना काढावं लागेल." हे शब्द अर्जुनच्या कानावर पडले. त्याच्या छातीत धडधड वाढली. सायंकाळी त्याला बाजूला बोलावण्यात आलं. "उद्यापासून येऊ नकोस." फक्त एक वाक्य. कारण नाही, समजावूक नाही. अर्जुन शांतपणे बाहेर आला. हात थरथरत होते. दुसरा धक्का. त्याच रात्री फोन वाजला. गावाहून वडील बोलत होते. "आईची तब्येत बरी नाही. डॉक्टरांनी भरती करायला सांगितलंय." तो फोन हातातून निसटला. नोकरी गेली, आई आजारी, एकाच वेळी सगळं. मायाचा संघर्ष. अर्जुन मायाला भेटायला गेला. त्याचे डोळे लाल होते. मायाने सगळं ऐकलं. तिचा हात त्याच्या हातात होता. "मी आहे ना," ती म्हणाली. पण तिच्या मनात दुसरीच लढाई सुरू होती. घरी तिच्या आईवडिलांनी स्पष्ट सांगितलं, तो मुलगा स्थिर नाही, हे नातं शक्य नाही. मायाने विरोध केला, रडली, पण घरच्यांची भिंत खूप मजबूत होती. शेवटची भेट. त्या रात्री दोघे एकांतात भेटले. माया रडत होती. "मी तुझ्यासोबत उभी राहू इच्छिते, पण मी माझ्या आईवडिलांना दुखावू शकत नाही." अर्जुन शांत होता, खूप शांत. "माझ्यामुळे तुझं आयुष्य अवघड होऊ नये," तो हळूच म्हणाला. ते शब्द दोघांनाही तोडून टाकणारे होते. तुटलेलं मन. त्या रात्री अर्जुन खूप वेळ चालत राहिला. पाऊस पडत होता. तो भिजत राहिला. रस्त्यावरच्या दिव्याखाली तो थांबला. "देवा, हे सगळं माझ्याच वाट्याला का?" कोणी उत्तर दिलं नाही. परतीचा निर्णय. आईची तब्येत आणखी बिघडली. अर्जुनने निर्णय घेतला. तो गावाकडे निघाला. बस पुन्हा चालू लागली, पण यावेळी त्याची स्वप्नं खूप जड झाली होती. प्रेम हरवलं होतं, नोकरी हरवली होती आणि आशा खूपच क्षीण झाली होती. पण आयुष्य अजून संपलं नव्हतं. कारण काही वेदना माणसाला तोडत नाहीत, त्या माणसाला नव्याने घडवतात.